मी राज पुजारी आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे माझ्या या सत्यशोध यात्रा हरवलेल्या इतिहासाची ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अशाच एका व्यक्तिमत्वाचा अभ्यास करणार आहोत की ते ज्यांना इतिहासाने एवढं गौरवान्वित केलं नाही आणि इतिहासामध्ये काही त्यांचे तथ्य, काही त्यांचे रहस्य हे लपूनच राहिले. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. मी अभ्यासलेले अण्णाभाऊ साठे. काय लिहू त्या थोर व्यक्तीबद्दल ज्यांनी फक्त 1.5 दिवसाची शाळा शिकून आपल्यासमोर साहित्याचं नवे जग निर्माण केले. आणि कुठून लिहायला सुरुवात करू, कुठं संपवू? माझा हा लेख मानवंदना आहे त्यांना ज्यांनी आपले वेदना, आपले दुःख आपल्या लेखणीतून उतरवून आपल्यावर थोर उपकार केले. ते आहेत आपले लोकशाहीर साहित्यरत्न तुकाराम भाऊराव साठे उर्फ आपले अण्णाभाऊ साठे, ज्यांना लोकांनी शाहीर हे किताब नाव देऊन त्यांचा गौरव केला, ज्यांनी सर्वसामान्य लोकांच्या मनावर राज्य केले, प्रत्येक अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा आम्हाला दिली, ज्यांनी आपलं आयुष्य हे जनतेच्या हक्कासाठी आणि त्यांच्यावर होणारे अन्यायाविरुद्ध लढत राहिले, ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. दीनदुबळ्यांना लेखणीची ताकद दाखवली, त्यांच्या हातात जग बदलण्याची, जग काय आपलं नशीबही बदलण्याची ताकद दिली ह्या लेखणीच्या जोरावर. थोडं खंत वाटते ह्या हृदयाला त्यांच्याविषयी की ज्यांनी आपल्याला अन्यायाचा विरोध करायला शिकवलं, ज्यांनी आपल्याला एकत्र येऊन आपल्या हक्कासाठी चळवळी करायला शिकवलं, जगभरातल्या इतिहासात अजरामर असं स्वबलावर आपलं नाव केलं. जी लोकं आपल्याकडे हीन आणि अस्पृश्यतेच्या नजरेने बघायची त्यांची नजरे झुकवली. फकीरा मांग ह्या कादंबरीची रचना करून ह्या समाजवादी सापांचे फणे आपल्या पायाखाली आणि आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर चिरडली. आज त्याच महापुरुषाला आपण काय दिले ही खंत मनात राहते. आज त्याच महापुरुषाची 104 जयंती येत आहे. नेहमीसारखं फक्त एक दिवस त्यांच्या नावे करून, त्यांच्या पुतळ्याला हार घालून, मिरवणूक काढून, डीजेसमोर नाचून, दारू पिऊन, एकमेकांशी भांडणे करून ह्या स्वरूपात आपण त्यांची जयंती साजरी करणार आणि परत दुसऱ्या दिवशी आपण आहे त्या आपल्या कामावर निघून जाणार. पुढं काय? त्यांच्या विचारांचा, त्यांच्या लेखणीचा अंशमात्र अभ्यास कोणी करतं का हो ह्या सध्याच्या काळात? त्यांनी ज्यांच्या विचारांचा अभ्यास करून, त्यांच्या वाटेवर चालून, क्रांतिकारी चळवळी करून कामगार वर्गाला खरा न्याय दिला, त्यांच्यावर ज्या थोर विचारवंतांचे प्रभाव होते त्यांच्याबद्दल आपल्याला किंचितही माहीत नाही. त्या व्यक्तींचे नावही कोणी घेत नाही. असं का? आणि 1 ऑगस्ट 2001 रोजी भारतीय पोस्टाने 4 रुपयाच्या टपाल तिकिटावर अण्णाभाऊ साठे यांचे चित्र ठेवले होते. अण्णाभाऊ साठेंच्या जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने 1 ऑगस्ट 2019 रोजी हे टपाल तिकीट वितरित करण्यात आले. श्रीपाद अमृत डांगे कोणी ओळखतं का यांना? नाही. श्रीपाद अमृत डांगे म्हणजे कॉम्रेड डांगे. इतिहासकारांनी सुद्धा ह्यांना आपल्या लेखणीतून न्याय दिले नाही. संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे कर्णधार होते. ह्यांनी भारतीय कम्युनिस्ट पक्षाची 1925 साली स्थापना केली. कॉम्रेड डांगे म्हणून ते ओळखले जाऊ लागले. पण आज ह्यांच्याविषयी ऐकायला सुद्धा मिळत नाही. ह्यांनीच अण्णाभाऊंना भारतीय कामगार चळवळीचे अविभाज्य अंग बनवले. कार्ल मार्क्स हे 19व्या शतकातील एक जर्मन अर्थशास्त्रज्ञ व तत्त्वज्ञ होते. मार्क्स यांचे विचार अनेक कम्युनिस्ट राज्ये आणि राजकीय चळवळींमध्ये अजूनही आदर्श मानले जातात. ते वर्ग संघर्षाचे प्रणेते होते. कार्ल मार्क्सच्या शास्त्रीय समाजवादात द्वंद्वात्मक भौतिकवाद, ऐतिहासिक भौतिकवाद, अतिरिक्त मूल्य सिद्धांत, वर्ग संघर्ष, राज्यविहीन व वर्गविहीन समाज ह्या साऱ्यांचा समावेश होतो. आणि बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचं जीवनच संघर्ष आहे, लढ्याने भरलेलं आहे, त्यांनी संविधानाची निर्मिती केली, आपल्याला शिकण्याचा, संघटित होण्याचा आणि संघर्ष करण्याचे धोरण शिकवले. ह्या थोर व्यक्तिमत्वाच्या प्रभावाखाली अण्णाभाऊ हे घडले. ह्यांच्या विचार, ह्यांची लेखणीची शैली सर्व गोष्टी आत्मसात केल्या. आणि आपण काय करतोय? शाहीर, कथा, कादंबरीकार, लेखक, साहित्यिक एवढ्या गुणांचे धनी आपले अण्णाभाऊ होते. आपण काय शिकलो ह्यांच्याकडून? काही नाही. अण्णाभाऊंनी आपल्या दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. अण्णाभाऊंनी सात समुद्राच्या पलीकडे जाऊन पूर्ण जगाला आपल्या पोवाड्यातून शिवरायांबद्दल माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, त्यांच्या राजकारणाची सूत्रे काय होती ह्याविषयी माहिती दिली. आजही परदेशातील लोक आपल्या अण्णाभाऊंच्या लेखणीचे, त्यांच्या साहित्याचे अभ्यास करतात आणि आपण ह्याच भारताच्या, आपल्या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला येऊन ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, असं का? फक्त निवडणुका आली आणि जयंती आली की समाजसेवकांना, मंत्र्यांना आपली व आपल्या अण्णाभाऊंची आठवण येते. नाहीतर आपण आपल्या समस्या घेऊन ह्यांच्याकडे गेल्यावर आपल्याला भेटायला वेळही नसतो ह्यांच्याकडे. एवढे थोर व्यक्तिमत्व आपल्या मातीत जन्मले असून आपण आता तरी ह्याच्या विचारांचं अनुसरण करून ह्यांना मानवंदना देऊ. भावांनो, माझे शब्द कुणाला दुखवण्यासाठी नाहीत, तर आपल्या आतल्या हरवलेल्या प्रत्येक माणसाला जागे करण्यासाठी हे लेख आहे. मी एक लेखक, इतिहासाचा पूर्ण शोध घेणारा सर्वसामान्य तुमच्यासारखाच एक व्यक्ती आहे. वेळ भेटला तर नक्की हा लेख वाचा, ऐका आणि आपल्या हरवलेल्या समाजाला एकत्र करा. मी अभ्यासलेले अण्णाभाऊ साठे हे असे होते. हा लेख प्रत्येक त्या व्यक्तीपर्यंत पोचवा जो अजूनसुद्धा स्वतःला एक मजूर, गुलाम समजून राबराब राबतो, तरी पण आपल्या मूलभूत गरजाही भागवू शकत नाही. अजूनही खोट्या कल्पनेच्या पट्टी बांधून झोपलेल्या समाजाला एकत्र करण्यासाठी माझा लेख एक छोटासा प्रयत्न आहे, सत्याशी ओळख करून देण्यासाठी तुमची स्वतःशी. मी राज पुजारी उर्फ RP शायर. फक्त आता शेवटी एवढंच बोलन की आता तरी जागे व्हा, आता तरी शिका आणि आता तरी आपल्या भौतिक गोष्टींचा, आपल्या सभोवताली काय चाललंय काय नाही ह्या गोष्टींचा अभ्यास करा. आणि ह्या थोर व्यक्तींना हीच आपली मानवंदना असन की ज्यांनी जी चळवळ चालू केली होती त्यांच्या त्यांच्या काळामध्ये तेच आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करू आणि कुणावरही अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही ह्याची काळजी घेऊ. आणि कुणावर कुठल्याही प्रकारचा अत्याचार किंवा अन्याय होत असेल तर त्याला बघून स्वतःचं आपलं तोंड लपवून जाण्यापेक्षा तिथे उभं राहून ते निस्तरण्याचा, ते व्यवस्थितरित्या पार पाडण्याचा आणि त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्याचा, हक्क मिळवून देण्याचा आपण प्रयत्न करूयात. जय शिवराय, जय लहूजी, जय भीम.